नमस्कार, मी निकिता स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनल MOM CUBEमध्ये. सुरुवात आपण रांगोळीपासून करूया. तर ह्या ठिकाणी कार्यक्रमाच्या थीमनुसार दुपारीसच मी छान अशी रांगोळी काढून घेतली होती. त्यात मी पतंग, हळदी कुंकू, बाळाचे दागिने ह्याचा समावेश केला आहे. बोरन्हाण जिथे करायचं त्या जागेची सजावट आम्ही पतंगने केली होती, ज्यासाठी मी वेगवेगळ्या रंगाच्या चार्ट पेपरला डिफरंट साईजमध्ये कट करून छोटी मोठी साईजचे पतंग बनवून घेतले होते आणि ग्लू गनच्या मदतीने दोरीला चिकटवून घेतले. आता बघूया अन्विकाचे हलव्याचे दागिने, जे मी 2-3 दिवसाआधीच मला जशी डिझाईन आवडत होती त्यानुसार घरीच बनवून घेतले होते. तुम्हाला माझं डेकोरेशन, दागिने आणि रांगोळी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. सर्व बायका आणि मुले आल्यानंतर कार्यक्रमाची सुरुवात झाली, ज्यात मी आणि नणंदबाईंनी मिळून आधी एका भांड्यात मुरमुरे, गाजरचे तुकडे, बोरं, चॉकलेट्स, हरभरे एकत्र करून घेतले. त्यानंतर अन्विकाला चौरंगवर बसवले. इथे मी अन्विकाला छान असा पर्पल रंगाचा खण साडीचा फ्रॉक घातलाय. आता सर्व दागिने घालून घेतोय आणि मग आम्ही 5 बायकांनी मिळून अन्विकाचे आधी औक्षण केले. त्यानंतर जे गाजर, बोर, मुरमुरेचं मिक्स केलं होतं ते सर्व बायकांनी एक एक शेर भरून अन्विकाच्या डोक्यावर टाकलं. हे बोरन्हाण का करावं तर माझ्या माहितीनुसार लहान बाळाला बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये आणि त्यासोबतच बाळावर असंच सगळ्यांचा प्रेमाचा वर्षाव होऊ दे, तो सुबत्तेत न्हाऊ दे, आयुष्यात त्याची सदा भरभराटी होऊ दे, अशा भावनेने केलेला हा एक संस्कारच आहे. सगळ्यांसोबत अन्विकाने पण हा कार्यक्रम खूप छान एन्जॉय केला. त्यानंतर आम्ही सगळ्या बायकांना हळदी कुंकू, शेवंतीच्या वेण्या आणि तिळगुळ दिले. आलेल्या सर्व पाहुण्यांसाठी मी आधीच मसाला दूध बनवले होते, तेही दिले आणि अशा प्रकारे आम्ही अन्विकाच्या पहिल्या बोरन्हाणाचा कार्यक्रम साजरा केला. फ्रेंड्स, इथे मी सांगू इच्छिते की मी मूळची गुजरातची असल्यामुळे मराठीच्या उच्चारात काही चूक झाली असेल तर प्लीज क्षमा कराल आणि मला समजून घ्याल. तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.